नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 12 ऑगस्ट आहे, लक्षात ठेवा. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्र हो, आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय युवा दिन आणि आंतरराष्ट्रीय हत्ती दिवस. आपण 2 दिवस साजरे करतो, आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि आंतरराष्ट्रीय हत्ती दिन. ओके, हा कालचा प्रश्न होता, MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषद टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली होती. याचं उत्तर आहे नवी दिल्ली. ठीक आहे, पहिला प्रश्न, क्षमता बांधणी आयोगाच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, प्रश्न खूप सुंदर आहे, लक्षात ठेवा. उत्तर आहे एस राधा चौहान. ठीक आहे, यांची निवड करण्यात आलेली आहे. क्षमता बांधणी आयोग स्थापना 1 एप्रिल 2021, मिशन कर्मयोगी अंतर्गत स्थापन. उद्देश नागरी सेवा क्षमता आणि बांधणी सुधारणा आणि प्रशिक्षण कार्यक्रम आधुनिक आणि भारताच्या प्रशासनाची सुसंगत ठेवणे. नवीन अध्यक्ष श्रीमती एस राधा चव्हाण, निवृत्त AIS officer, UP cadet आणि माजी अध्यक्ष होते आदिल जैनुल बाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं दुसरा प्रश्न. हा इतर काही महत्वाचे, सोनाली मिश्रा आपल्या सगळ्यांना माहिती, RPFच्या पहिल्या महिला प्रमुख, आर दुराईसामी LICचे MD CEO, Nitin Gupta राष्ट्रीय वित्त अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष, अजय सेठ IRDAचे नवे अध्यक्ष, उत्पल कुमार संसद टीव्हीचे CEO, Sanjay Singhal SSBचे नवे महासंचालक, डॉक्टर ए राजन विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे नवे संचालक, संजोग गुप्ता ICCचे सचिव दुसरे भारतीय आहेत, प्रिया नायर हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला MD CEO, Kavinder Gupta लडाखचे लेफ्टनंट गव्हर्नर, अशोक गजपती राजू गोव्याचे राज्यपाल, प्राचार्य असीम कुमार घोष हरियाणाचे राज्यपाल, अभिजित शेठ राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवे अध्यक्ष. ओके, दुसरा प्रश्न, अलीकडेच the conscience network हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे सुगाता श्रीनिवासू राजू यांनी लिहिलेले आहे. ठीक आहे, कॉन्सइन्स नेटवर्क पुस्तकाचं नाव आहे. तर इतर काही पुस्तकं बघूया. Chalk on food economy and society Abhijit Banerjee. ठीक आहे, भारतीय वंशाच्या अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ, 19 नोबेल विजेते आहेत ते. Bring it on the incredible story of my life Deepa Malik, Stamped Syed Kirmani, भारताचे MTG 20 कसे वाढेल अमिताभ कांत, संसद अधिकार कार्य विशेषाधिकार AKS Chauhan, गाझा नंतरचे जग पंकज मिश्रा, सुमित्रा चटर्जी आणि त्यांचे जग संघमित्रा चक्रवर्ती, भारतीय पुनर्जागरण मोदी दशक संपादक डॉक्टर ऐश्वर्या पंडित, लॉन्च केला अमित शहाने. महात्माजींचा जाहीरनामा राजेश तलवार. कर्मयोगिनी वीरांगना प्रकाशित विजया रहाटकर, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा. मी आहे का गोपीचंद हिंदुजा. मंगळावरील जीवन संग्रहित कथा नमिता गोखले. इतर काही पुस्तक महत्वाचे. तिसरा, 5 दिवसाच्या राज्यभेटीसाठी नवी दिल्लीतील आलेले फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर ते फिलिपाईन्सचे राष्ट्रपती आहेत. फिलिपाईन्सचे राष्ट्रपती फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर 5 दिवसाच्या राज्यभेटीसाठी नवी दिल्लीला आले आहेत. या भेटीचा उद्देश भारत आणि फिलिपाईन्स यांच्यातील संरक्षण आणि व्यापार संबंध मजबूत करणे हा आहे. याचवेळी आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे माजी अमेरिकन राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियन तेलावरून राष्ट्रांना लक्ष्य केले असताना रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन हे यावर्षी भारत दौऱ्यावर येणार आहेत. हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. चौथा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने हेरिटेज स्पोर्ट्सवरील बंदी उठवण्याची घोषणा केली आहे? तर कोणत्या राज्याने बंदी उठवण्याची घोषणा केली आहे असा मित्र हो आपल्याला सिंपलसा साधासा प्रश्न विचारला आहे. याचं उत्तर आहे पंजाब राज्य आहे. अलीकडे पंजाब शासनाने हेरिटेज स्पोर्ट्सवरील बंदी जसे की बैलगाडी स्पर्धा असेल, कबूतर उडवणे, कुत्रा घोड्यांच्या स्पर्धा हटवण्याची घोषणा केली आहे. ही बंदी इतके दिवस कायम होती, तिच्यावर पशु क्रूरतेच्या आरोपाची पाशवी चिंता होती, परंतु या निर्णयाद्वारे पारंपरिक ग्रामीण खेळ पुन्हा साजरे करण्यास परवानगी मिळाली आहे. ठीक आहे, लक्षात असू दे. पाचवा प्रश्न, इंडसइंड बँकेचे MD व CEO पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. जर पाहायला गेलं तर राजीव आनंद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजीव आनंद, इंडसइंड बँकेची स्थापना एप्रिल 1994, संस्थापक SP Hinduja, मुख्यालय Mumbai, tagline we make your feel richer. ठीक आहे, लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, मधील शायोक गाव संवर्धनासाठी पहिली वनस्पती बाग तयार करण्यात आली आहे, ती कुठे? लडाखमध्ये. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न, देशातील पहिली तिरंदाजी लीग कुठे आयोजित केली जाईल? तर ती लक्षात ठेवा नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जाणार आहे. कुठं? नवी दिल्ली, माहीत असावं. पुढे आठवा प्रश्न, महानदी पाणीवाद कोणत्या दोन राज्यांमध्ये आहे? ठीक आहे, महानदीचा पाणीवाद कोणत्या दोन राज्यांमध्ये आहे असा सिंपलसा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्र हो, लक्षात ठेवा. बघा खूप सुंदर प्रश्न आहे, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. असे सुद्धा प्रश्न आपल्याला येतात. तर ओडिशा आणि छत्तीसगड दरम्यान आहे. महानदी पाणीवाद ओडिशा आणि छत्तीसगड या दोन राज्यांमध्ये आहे. ओडिशाचे म्हणणे आहे की छत्तीसगडमध्ये उभारलेले धरणे आणि सिंचन प्रकल्पामुळे त्यांच्या राज्यात सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची कमतरता होत आहे. छत्तीसगडचे म्हणणे आहे की त्यांनी आपल्या पाण्याचा योग्य वापर केला आहे. हा वाद दीर्घकाळापासून सुरू आहे. केंद्र सरकारने यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, नववा प्रश्न, दक्षिण चीन समुद्रातील स्कारबोरो शोल जवळ भारताने पहिल्यांदा कोणत्या देशासोबत नौदल सराव केला आहे? तर भारताने पहिल्यांदा फिलिपाईन्स सोबत नौदल सराव केलेला आहे. भारतीय नौदलाने पहिल्यांदा फिलिपाईन्स सोबत दक्षिण चीन समुद्रातील स्कारबोरो शोल जवळ संयुक्त नौदल सराव केला आहे आणि हा सराव इंडो पॅसिफिक क्षेत्रातील सामरिक सहकार्य मजबूत करण्यासाठी करण्यात आलेला आहे. 10वा प्रश्न, अलीकडे ध्रुव स्पेस त्यांचे पहिले व्यावसायिक मिशन LEAP 1 कोणत्या रॉकेटद्वारे लॉन्च केले आहे, करणार आहे? फाल्कन 9 रॉकेटद्वारे ते लॉन्च करणार आहे. ध्रुव स्पेस खाजगी अंतराळ कंपनी, स्थापना 2012, मुख्यालय हैदराबाद, तेलंगणा. पहिले व्यावसायिक अभियान लीप 1 आणि लॉन्च स्पेस एक्स किंवा फाल्कन 9च्या रॉकेटद्वारे. उद्देश AI आणि पृथ्वी निरीक्षणासाठी आंतरराष्ट्रीय पेलोड ऑस्ट्रेलियन कंपन्याकडून अवकाशात पाठवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. 11वा प्रश्न, 24 मध्ये जगातील सर्वात मोठी विमान वाहतूक बाजारपेठ म्हणून भारत कोणत्या क्रमांकावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत 5व्या क्रमांकावर आहे. 12वा, अलीकडे कोणत्या राज्यात अलीकडे एक अल्बिनो इंडियन फ्लॅपशेल कासव लिसिमेस पंक्टाटा आढळून आलेले आहे? कोणत्या राज्यात? उत्तर आहे मित्र हो, लक्षात ठेवा, गुजरात राज्यात आढळून आलेले आहे. कोणत्या राज्यात? गुजरात राज्यात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 13वा, IIT पल्लकडने भारतात कितवे आर्टिफिशियल इंटेलिजन्स संचलित लर्निंग ॲप टुटोज लॉन्च केले आहे? तर हे पहिलंच आहे, माहिती असावं. 14वा प्रश्न, कोणत्या देशात माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने इंडिया सिने हब पोर्टल सुरू केले आहे? तर तो कोणी सुरू केले? कोणत्या देशात माहिती प्रसारण मंत्रालयाने इंडिया सिने हब पोर्टल सुरू केले? तर आपला देश भारत. 15वा, इंटरमिडिएट रेंज न्यूक्लिअर फोर्सेस करार कोणत्या दोन देशांदरम्यान झालेला आहे? तर अमेरिका आणि रशिया दोन देशादरम्यान झालेला आहे. 16वा, सेंट्रल विस्टा प्रकल्पाअंतर्गत कॉमन सेंट्रल सेक्रेटेरिएट ची पहिली इमारत कोणत्या नावाने ओळखले जाईल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर कर्तव्य भवन नावाने ती ओळखली जाईल. 17वा, कोणत्या राज्यातील कानपूर जिल्ह्यात भूमाफिया आणि खंडणीखोर टोळ्याविरुद्ध सुरू केलेल्या पोलीस कारवाईचे नाव ऑपरेशन महाकाल आहे? तर ते कोणत्या राज्यातील आहे? उत्तर प्रदेश राज्यातील आहे. 18वा प्रश्न, अलीकडे भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने देशातील इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? ICMR shine सुरू केला आहे. 19वा, बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तंत्राचा समावेश करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे असा सिंपल आणि साधासा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्र हो. याचं उत्तर आहे पंजाब राज्य ठरले आहे. 20वा प्रश्न, राष्ट्रीय साधन सहाय्य योग्यता शिष्यवृत्ती योजना टिंबटिंब ही ने केंद्र पुरस्कृत योजना म्हणून सुरू केली आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला प्रश्न विचारलाय तर सिंपल आहे, शिक्षण मंत्रालयाने ती सुरू केलेली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, एक वृक्ष माँ के नाम मोहिमेअंतर्गत मातृवन उपक्रम हा शहरी वनीकरण उपक्रम कोठे सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन आहे गुरुग्राम हरियाणा, चंदीगड, जयपूर राजस्थान, मुंबई महाराष्ट्र. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा, आपला कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे. ठीक आहे, आज आपण इथेच.